सव्वीस वर्ष मुलीवर अत्याचार करून तिला जीवानिशी ठार मारल्याबाबतची फिर्याद उमरेड पोलीस स्टेशन येथे आज दाखल झाली आहे. या प्रकरणी कलम एकशे तीन चौसष्ट बी एन एस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील मृतक मुलीचे नाव सव्वीस वर्षीय पूजा नरेश मुंघाटे, राहणार कावरापेठ, उमरेड असे आहे. या प्रकरणाची फिर्याद मृतक मुलीची आई बावन्न वर्षीय शालू नरेश मुंगाटे यांनी उमरेड पोलीस स्टेशनला केली आहे. तर आरोपी लोकेश गोपाळ जुगनाके, राहणार अडाळ टेकडी, यास चंद्रपूर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मृतक मुलगी पूजा ही सतरा तारखेला साडेआठ वाजता महिला विद्यालय उमरेड येथे कॉलेजच्या कॅम्पला जाते असे सांगून घरून निघून गेली आणि सायंकाळी सात वाजता ब्रह्मपुरी येथे असल्याचे घरी फोन करून कळविले. मात्र आज उमरेड येथे पूजाचे प्रेत असल्याचे समजल्यावरून तिचा गळा दुपट्ट्याने आवळल्याचे दिसले आणि तिने घातलेल्या जीन्सवर रक्ताचे डाग आढळले. तिच्या उजव्या हातावर निळ्या शाईच्या पेनाने लोकेश जुगनाके याने रेप केले असल्याचे लिहिल्याचे इंस्टाग्रामवर दिसले. त्यामुळे आरोपीने मुलीवर अत्याचार करून तिला जीवानिशी ठार मारल्याची तक्रार फिर्यादी यांनी उमरेड पोलीस स्टेशनला दिली. या प्रकरणी आरोपी लोकेश जुगनाके यास पोलिसांनी चंद्रपूर येथून ताब्यात घेतले असून याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल रामटेके हे करीत आहेत. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.